मित्रांनो, चालू आहे बघा फलक काम आज. आज ही सुट्टी देत नाही, भरून घेतो पाक बघा. पाटीला पाटी, पाटीला पाटीली ठोकून. बायको म्हणलं मदत करेल तर बायको काय करना. होय का?
काय करावा मग म्या? करते की, करते की. तो पाता हिडो धरलाय तुमचा म्या.
जेवली होती की नको वाटतंय कराय, पण आता इलाज नाही.
उन्हाचं नेमकं आलं या.
करावं तर लागणार नाही. जेवायच्या अगोदर काम होतं. आबान काय केलंय, लय लागतो ह्या बघायला. हे काय एक दोन पाट्यात काम नाही. एक दोन पाटीत होत नाही. घरनं येऊस तर झाला उशीर बघा.
थोडं टाकलंय की तरी भाऊजीन ते. ते कोपरा टाकलाय सकाळ सकाळ.
बसली तिकडे जाऊ का, ती परली खाली बघते टवकारून टवकारून बघ नुसती म्हणा तो.
काय करणार आहे ते करून करून?
तिथं संपलं आता.
कंचा पाहुणा आला चर्चा की तुमच्या घरला नव्या?
माझ्या घरी कशाला येते? चुकलाय का कोण आणता?
तुमच्याकडे आलाय मला तर वाटायला. थांबली गाडी. इचरा काय पाहुणं रस्ता चुकला काय म्हणा. ऐ, कुठं जायचं इचरा नाही.
हा?
सांगा की रस्ता चुकला असलेला.
काय? आता गार वाटते बरं, वारं सुटलंय ते.
दरवाजा मोठा आपला बरा झालाय बघा. चांगलं केलंय काम.
हम्म.
चांगलं काम केलंय म्हणलं. दमली भांडून भांडून. किती भांडणार आहे का नाही?
किती भांडायचे?
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, चालू आहे मुरुम बघा हे.
होय.
हा, मुरुम टाकाय चालू आहे. या की.
काय म्हणलं, बघतो व्हिडिओ आपलं नेहमी.
होय, कुठलं गाव?
कारकील.
कारखेल. कुठं आलं?
म्हसवड.
होय, तिकडे पण गेला.
काम चालू आहे मशीन.
मशीन आहे घेतलं, ह्या टेंडर घेतलंय काय?
आपलं नाही.
हं?
ते दुसऱ्याचं काम आहे, मशीन चालू आहे.
होय, तुमचं मशीन आहे का?
पलीकडं.
होय.
ह्याच्या पलीकडे.
हं?
शेरेवाडी, शेरेवाडी.
होय, लय लांब पास आहे पाण्यात.
हं?
इतकं पर्यंत चारी असेल आता हे.
हो.
उन्हाळा जातोय म्हणा आता.
होय, जाणार.
ते आमचं चालू आहे आपलं निवारा करायचं थोडा.
होय, बघतोय की आम्ही व्हिडिओला तुमच्या.
हा. आ.
बघतोय की व्हिडिओ मध्ये.
होय, आज प्रत्यक्षात बघा आला भाई.
होय, नाही गेलो बऱ्याच वेळा इथं.
आज योगा योगा आज आला.
होय. चालू आहे तुमचा व्हिडिओ.
हम्म. हे खडपान हे आलंय. डबरे डबरे आणि खडपान टाकावं लागते हो.
होय ना. वाटलं काय चटणी तयार करायचं करताय.
हाय की चटणीचं बी करते, घरी करतो, इथं नाही.
चटणीच घरी आहे.
होय, तयार घरीच करताय का?
हा.
हम्म. रोज येऊन जाऊन करता का मुक्कामी आहे मग?
नाही, मी नाही राहत.
होय होय, मशीन म्हणल्या दोन ऑपरेटर लागत असतील.
आमचे ऑपरेटर हे.
हा.
राहण्यासाठी करतो.
हा, राहण्यासाठी.
बरोबर.
आता ऊन वाढायला लागलंय, ऊन लागतंय.
होय.
निवारा पाहिजे हो. पाणी निवारा आहे तर सगळं आहे.
होय. घर कुठल्या साईडला तुमचं?
हा.
घर
लोटवाडी.
घर लोट आहे.
गावात आहे का?
हा, आणि वर आहे रानात.
बर.
तर हे बी घरच म्हणायचं आपलं, अर्ध ना निर्ध.
होय, जमीन आहे का इथे सगळी तुमची?
हाय हे जमीन त्या तिकडपर्यंत अशी उभी पट्टी.
हे आपलंच रान आहे.
होय ना.
ही आईनं घेतलंय आमच्या.
बर.
त्याच्यावर पहिल्यांदा ह्या वर्षी आलं इकडं.
काय इकडं आता पाणी नसल्यामुळे थोडं आता आलंय पाणी.
तिकडे बी पाण्याची अडचण, पाण्याचीच लय अडचण आहे हो.
होय.
पाणी आणू तुम्हाला प्यायला?
नको काय.
हा.
चालू बघ. दिसला आता दोघं पण म्हणजे भेटावं काय.
होय. वारं सुटलंय तर परत म्हणलं आपलं करून घ्यावं थोडं थोडं.
हम्म.
पडलं मग पेंडिंगला तसंच पडतंय.
तू पूर्ण मजवायचा का उमरा का?
शेळ्या एवढ्याच आहे ते.
हा.
हा.
बरोबर.
लागते का मी भरू? बोला की जरा आता.
हा.
बोला की जरा.
चालू काम आता काय, उभं राहिलं तरी मी बोलायचं आहे. बरोबर आहे ना हो? काम असलं की मला केलं म्हणजे.
हिरवाळा आहे मस्त, आता ऊन पडलंय. बाराच ऊन कडक का हिरवाळा आहे.
जावं मग आता तुमचं चालू आहे म्हणलं.
हा, का स्टिंग बिंग घेऊ मग. हे आणचा 2-3 स्टिंगचा.
हो, नको नको.
बर बर.
आणचा आणचा.